तारीख होती 31 जुलै 2025. दिल्लीच्या जंतर मंतरवर पोलिसांनी आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांवर अक्षरशः हल्ला चढवला होता. दिसेल त्याला मारहाण केली जात होती. आंदोलनात सहभागी झालेल्या काही शिक्षकांनाही सोडलं गेलं नाही. सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेल्या Neetu ma'am, Rakesh sir आणि अभिनय सर यांच्याशीही पोलिसांनी धक्काबुक्की केली. विद्यार्थ्यांना तर रस्त्यावर पाडून निर्दयीपणे झोडपण्यात आलं. आणि या सगळ्यांचं कारण काय? फक्त एवढंच, हे विद्यार्थी न्याय मागायला आले होते. त्यांच्यावर परीक्षेत अन्याय झाला होता, मेहनत वाया गेली होती आणि अनेकांचा तो शेवटचा अटेम्प्ट होता. हा लढा नोकरीसाठी नव्हे तर त्यांच्या भविष्याच्या हक्कासाठी होता. पण उत्तर देण्याऐवजी त्यांना दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण मंडळी, दिल्लीच्या जंतर मंतरवर असं नक्की काय घडलं होतं? हे विद्यार्थी आंदोलन का करत होते? कुणाविरुद्ध करत होते? ही दडपशाही का सुरू आहे? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. तुम्हाला एखादी सरकारी नोकरी हवी आहे आणि त्यासाठी तुम्ही कित्येक वर्षांपासून मेहनत घेतली आणि तुमचा हा शेवटचा प्रयत्न असणार आहे. आता काही दिवसांनी त्या परीक्षेची तारीख येते आणि सेंटर कळतं. सेंटर तुमच्या शहरापासून जवळजवळ 500-600 किलोमीटर दूर आहे. तुम्ही मेहनत घेतली आहे आणि काहीही करून तुम्हाला ही नोकरी हवी म्हणून तुम्ही कसलाही विचार न करता एक्झाम सेंटरला पोहोचता आणि तिथे जाऊन तुम्हाला कळतं की ज्यासाठी तुम्ही इतकी धावपळ करून तिथंपर्यंत पोहोचलाय ती परीक्षाच रद्द झाली, किंवा ज्या परीक्षेसाठी तुम्ही इथे पोहोचलाय तिचा पेपर 2 दिवस आधीच फुटलाय, किंवा तुमचं सेंटर दिल्ली नसून लेह लडाख आहे. हे सगळं कुणाच्या बाबतीत घडलंय माहिती आहे? SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनची ही परीक्षा देणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांच्या बाबतीत. आणि म्हणूनच हे हजारो विद्यार्थी आणि त्यांना शिकवणारे शिक्षक रस्त्यावर उतरलेत. SSC paper leak, परीक्षा रद्द आणि भरती प्रक्रियेत वारंवार होणाऱ्या गोंधळांमुळे देशभरातून विद्यार्थी दिल्लीला आलेत. 31 जुलै 2025 रोजी दिल्लीच्या जंतर मंतरवर त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. मात्र पोलिसांनी त्यांना हटवण्याचा प्रयत्न केला आणि विद्यार्थ्यांनी पोलिसांवरच लाठीचार्ज केल्याचा आरोप लावलाय. यानंतर NSUI, National Students Union of इंडियाने या विद्यार्थ्यांना पाठिंबा देत आंदोलनामागील मुद्दे समोर आणले होते. त्यांचे प्रश्न होते की SSC selection post phase 13 सारख्या परीक्षा कोणतीही पूर्वसूचना न देता का रद्द करण्यात आल्या? वेंडर बदलूनही तांत्रिक अडचणी का थांबत नाहीत? सिस्टीम क्रॅश, चुकीचं सेंटर वाटप यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान का होतंय? काहींना रात्री उशिरापर्यंत परीक्षा केंद्रावर थांबवलं गेलं, जिथं पाणी, खुर्ची, टॉयलेट सारख्या प्राथमिक सुविधाही नव्हत्या. आणि जेव्हा विद्यार्थ्यांनी तक्रार केली तेव्हा केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी त्यांच्याशी वाईट वागणूक दिली, मारहाण सुद्धा केली. हे सगळे एका परीक्षेसाठी, एका नोकरीसाठी झगडणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांसोबत घडले आणि तरीही त्यांचं ऐकून घेण्याऐवजी त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. विद्यार्थ्यांवर झालेला अन्याय बघता SSCच्या तयारीसाठी देशभरात ओळखले जाणारे शिक्षक Rakesh sir, Neetu ma'am, Abhinav sir आणि आदित्य सर आपल्या काही सहकाऱ्यांसोबत दिल्लीतील कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग DOPT कार्यालयात गेले होते. त्यांना SSC परीक्षांमध्ये सातत्याने होत असलेल्या गोंधळांविषयी संबंधित मंत्र्यांशी थेट चर्चा करायची होती. पण मंत्री साहेबांना भेटण्याआधीच पोलिसांनी त्यांना कार्यालयाच्या गेटवरच थांबवलं आणि मग दिल्ली पोलिसांनी या टीचरमध्ये वाद झाला. वातावरण चांगलंच तापलं.
त्याचं झालं असं की DOPT ऑफिसच्या गेटवर शिक्षक मंत्री जितेंद्र सिंग यांची भेट घेण्याची मागणी करत हे सगळे टीचर शांतपणे उभे होते. त्याचवेळी एक पोलीस इन्स्पेक्टरने सांगितलं की संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे आत जाऊ देणं शक्य नाही. यावर अभिनव शर्मा सर म्हणाले, तुम्ही एवढं का घाबरताय? तेव्हा इन्स्पेक्टरने आपली वर्दी दाखवत उत्तर दिलं की वर्दी घातली असती तर तुला समजलं असतं. त्यावर अभिनव सर शांतपणे म्हणाले, वर्दी घातली होती आणि आता ती उतरवली देखील आहे. यावर इन्स्पेक्टरने उर्मटपणे उत्तर दिलं की जर खरंच मर्द असता तर वर्दी अजूनही घालून ठेवली असती. आणि ह्याच वक्तव्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. उपस्थित शिक्षक भडकले. अभिनव सर म्हणाले, आता मर्दानगी दाखवण्यासाठी वर्दी घालून दाखवावी लागेल का? लाखो लोकांना आम्ही वर्दी घालायला शिकवलंय. आणि यानंतर गेटवर घोषणाबाजी, संतप्त प्रतिक्रिया आणि आंदोलनाला अधिक उग्र स्वरूप प्राप्त झालं. मंडळी, खरं तर कर्मचारी निवड आयोगाने म्हणजेच SSCने सिलेक्शन पोस्ट फेज 13साठी भरती प्रक्रिया जाहीर केली होती. या परीक्षेसाठी SSCने ऐनवेळी नव्या परीक्षा वेंडरची नेमणूक केली आणि तिथूनच सगळा गोंधळ सुरू झाला. अनेक परीक्षा केंद्रांवर तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या आणि काही ठिकाणी तर परीक्षा रद्द करण्यात आली. इतकंच नाही तर विद्यार्थ्यांना 700 ते 1000 किलोमीटर दूरवर परीक्षा केंद्र मिळाले. काही सेंटरवर विद्यार्थ्यांशी गैरवर्तन झालं, अपमानास्पद वागणूक दिली गेली. या सगळ्या अन्यायकारक प्रकारांमुळे आणि विद्यार्थ्यांचा आवाज पोहोचवण्यासाठी देशातील नावाजलेले शिक्षक DOPT मंत्री जितेंद्र सिंग यांची भेट घेण्यासाठी गेले होते. पण तिथे त्यांचं साधं म्हणणंही ऐकून घेतलं गेलं नाही. उलट त्यांना हकलून लावत सर्व शिक्षकांना एकाच DTC बसमध्ये बसवलं आणि त्यांना दिल्लीभर अनेक तास फिरवत ठेवलं. शिक्षकांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ पोस्ट करत सांगितलं की पोलिसांनी त्यांना कुठे नेलं जातंय याची कोणतीही माहिती दिली नाही. एका शिक्षकाने असा गंभीर आरोप लावला की पोलिसांनी त्यांना बाथरूमला सुद्धा जाऊ दिलं नाही. आणि विशेष म्हणजे त्या बसमध्ये महिला शिक्षिकाही होत्या. नीतू मॅमने एका व्हिडिओत पोलिसांना मारहाण केल्याचा आरोप केला. या प्रकारामुळे शिक्षकांचा संताप आणखीन वाढलाय आणि आंदोलनाला अधिक तीव्र स्वरूप प्राप्त झालंय. मंडळी, ही सगळी घटना बघता जे घडतंय ते फक्त आता परीक्षेचा मुद्दा राहिलेला नाही आणि आता हा लाखो विद्यार्थ्यांचा भविष्याचा, मेहनतीचा आणि आत्मसन्मानाचा प्रश्न आहे. जे शिक्षक विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांनाही मारहाण आणि अपमानाला सामोरं जावं लागलं. जेव्हा परीक्षा घेणारी संस्था पारदर्शकतेऐवजी गोंधळ निर्माण करते, जेव्हा पोलीस विद्यार्थ्यांवर लाठी चालवतात, तेव्हा लोकशाहीतील मूलभूत हक्क धोक्यात येतात. आता प्रश्न एवढाच आहे की या विद्यार्थ्यांना योग्य न्याय मिळणार का, की त्यांच्या आवाजालाही दडपलं जाईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.